नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समास म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. तर समास म्हणजेच सम अधिक आस म्हणजेच एकत्र होणे, त्यालाच आपण समास असे म्हणतो. तर समासाचे प्रमुख चार प्रकार आहेत. तर पहिला आहे अव्ययीभाव समास, दुसरा आहे तत्पुरुष समास, तिसरा आहे द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. आता हे समासाचे आपण प्रमुख चार प्रकार बघितले आणि त्याचे सुद्धा काही उपप्रकार पडतात, ते आपण बघणार आहोत पुढे. तर सगळ्यात पहिलं अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास हे ओळखायचं कसं? तर चला बघूया. अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद हे प्रधान असतं, या ठिकाणी दिलेलं आहे. अव्ययीभाव समासामध्ये प्रथम पद प्रधान. तत्पुरुष समासामध्ये द्वितीय पद जे असतं ते प्रधान असतं. बहुव्रीही समासामध्ये दोन्हीही पदं प्रधान नसतात, तर तिसऱ्याच पदाचा उल्लेख होत असतो आणि द्वंद्व समासामध्ये दोन्हीही पदं प्रधान असतात. तर लक्षात ठेवायचं, अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद प्रधान, बहुव्रीही समास त्याच्या नावावरूनच त्या पदामध्ये कोणत्या पदाचा उल्लेख होतो त्याच्या नावावरूनच समजतं दोन्हीही पदे हे प्रधान नसतात, तर तिसऱ्याच पदाचा उल्लेख होतो. आणि द्वंद्व नावावरूनच दोन्हीही पदे काय आहे, प्रधान आहेत. तर हे ओळखायचं कसं? तर बहुव्रीही समासामध्ये, सॉरी, अव्ययीभाव समासामध्ये स्थलवाचक, कालवाचक म्हणजे एखाद्या स्थळाचा, एखाद्या वेळेचा, रीतिवाचक शब्द, घरोघरी, क्षणोक्षणी, यथाशक्ती, क्रियाविशेषण अशा उदाहरणाचा वापर त्यामध्ये होत असतो. आता तत्पुरुष समासामध्ये दोन घटकाचा उल्लेख होतो, परंतु फक्त दुसऱ्या घटकाचेच अस्तित्व जाणवते. शेतकरी फक्त शेती करणाराच दिसतो. त्यानंतर बहुव्रीही समासामध्ये उल्लेख केलेल्या घटकापेक्षा तिसऱ्याच घटक डोळ्यासमोर येतो. या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल दिले वक्रतुंड. वक्रतुंड लगेच आपल्या डोळ्यासमोर गणपती उभा राहतो, म्हणजेच तिसऱ्याच पदाचा उल्लेख होत असतो. आणि द्वंद्व समास म्हणजे काय? तर उल्लेख केलेल्या घटकापैकी कोणत्याही घटकाची निवड केली जाते. यावरून खालील प्रकार पडतात. दोन्हीही आवश्यक, इतरा इतर, आई वडील दोन्हीपैकी एक, वैकल्पिक, 15-16, विद्यार्थी शब्द, तसेच अनेक घटक, संहार, वेणीफणी अशा प्रकारचा शब्दाचा उल्लेख द्वंद्व समासामध्ये होत असतो.